श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, कसं काय, सर्व बरे आहेत ना? आज चाललोय मी, इथे मंदिर आहे आमच्या जवळच आहे, शंकराचं मंदिर आहे आणि एक गणपतीचं मंदिर आहे ग्लोबल सिटीला. तुम्हाला दाखवतो पुढे व्हिडिओमध्ये. माझा मित्र येतोय अनिकेत, आम्ही दोघं जाणार आहेत आज त्या मंदिरामध्ये. आता चाललोय मी, तो स्टेशनला आलाय, त्याच्यासोबत जाणार आहे मी. बाकी सर्व बरे आहेत ना? चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे आमची बिल्डिंग आहे पाठीमागे. हा इकडे स्टेशनला रोड जातोय आणि हा समोर रोड जातोय तो मंदिराकडे जाणार आहे. तिकडे आपल्याला जायचं आहे. इथे पण गणपतीचं मंदिर आहे, इकडे जायचं आहे आपल्याला. इथे गणपतीचं मंदिर आहे, इथे आमच्या रिक्षा थांबतात. ऑटोवाल्याला बोला स्टेशनवर गणपती मंदिराला जायचं आहे, रिक्षावाला इथे आणून सोडेल. गणपती बाप्पा. हा इकडे स्टेशनला रोड गेलाय, तिकडून स्टेशनवर रिक्षा पुढून आलं, नारंगी फाटा बोललात ना तर इथे आणून सोडेल रिक्षावाला. इथून मग आतमध्ये गेला की एक मंदिर आहे, तुम्हाला दाखवतो पुढे व्हिडिओमध्ये. इथून आतमध्ये जायचं, इथे गणपतीचं मंदिर आहे, मंदारेश्वर गणपती मंदिर. अक्षय पण जाणार होता आमचा ना, आम्हाला गावी आलेलो साड्यावर.
गेला नाही.
हा कितीची आहे ट्रेन? हा तेवढाच कर, असं करू नको. कॅमेरा अलाउड आहे काय?
हा,
हम्म. इकडे जाऊया ते.
दुकाना बिकाना काय नाही.
ते महाशिवरात्रीला सगळा मला भात कापतात ना, भात कापतात तसा वास येतोय ना.
हा,
हम्म कॅमेरा अलाउड आहे. हम्म माणसं येतात रात्री, संध्याकाळची जास्त येतात. स्वयंभू
तूच सूर ठावा मजसी, तूच सूर ठावा मजसी. काही दिसत नाही पोराला.
अलाउड आहे ना मोबाईल आहे.
पण
अंदर जाना मना है.
नाव आहे लिहिलं देवी.
ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. ओम नमः शिवाय.
मग हम्म आतमध्ये वाटतं व्हिडिओ काय देणार ना वाटतं काय
फोटो बघ ना रे. चल फोटो.
सही प्रकार के. आम्ही आलोय. वाव, मस्त वाटतं ना मंदिर. हाय फोन आला वर. एक मंदिरामध्ये प्रदक्षिणा मारूया आणि मी पूर्ण व्हिडिओ बसेल मंदिराची. बाबा तुला म्हणून तर बोललो ना.
हॅलो हॅलो, हा बोल. होय, तरी दुपारपर्यंत तुला भाऊबीजला जायचं आहे ना? हा हा,
आणि इकडे
कपाटात ना?
काय
हा हा हा,
is a gate.
नाही, हा हा, चालेल.
आणि तिकडे जाऊया आता. अनिकेत
हा, मी इकडे बाहेर आलो.
कुठे?
कसली? हा, पेटत. अरे ते तिथं याचा तोरणाचा वेगळा बटन होता ना,
इकडे अनिकेत,
तो लावलेलाच नव्हता.
पूर्ण एरिया आवार बघ असलाय. इकडे बघ, लुक ॲट दिस, मस्त वाटतं ना? आणि बघ ना फोनची क्लिअरिटी बघ.
कडक ना?
अरे मला बोलायला करू नको.
अरे नाही रांड्याच्या. चला.
आता कोणाला फोटो काढायला सांगूया आपला.